ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधल्या नर्मदा जिल्ह्यातल्या देडियापाडा इथं नऊ हजार सातशे कोटी रुपयांहून जास्त विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं. आदिवासींची अस्मिता हजारो वर्षांच्या भारतीय चेतनेचा अविभाज्य भाग आहे. आदिवासींचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान देश कधीही विसरणार नाही, अशा शब्दात प्रधानमंत्र्यांनी आदिवासी समाजाचा गौरव केला. आदिवासी संस्कृती जपण्यासाठी सरकारनं अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली आहे आणि अनेक नव्या योजना आखल्या जात असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात दिली. स्वातंत्र्यसेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीचं औचित्य साधून आयोजित राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. पुणे इथल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात सरकार दिशाभूल करत असल्याची टीका CONGRESS विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ते आज नागपूर इथं बोलत होते. पार्थ पवार यांच्या कंपनीनं केलेल्या व्यवहाराची निपक्षपातीपणे चौकशी व्हावी यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं, असं वडेट्टीवार म्हणाले. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आपण या पत्रातून केल्याचंही वडेट्टीवार म्हणाले. नवी MUMBI तळोजा तसंच कळंबोली या परिसरातून अंमली पदार्थ विरोधी पथकानं काल एक कोटी सतरा लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले. या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अंमली पदार्थांचा पुरवठा करणाऱ्या अन्न अन्य पाच जणांचा पोलीस शोध घेत आहेत. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.